भाऊ बहिणींनो, का मागाशी उठलो बा भाऊ बहिणींनो, पाणी बिणी भरलं या कोण भाऊ बहिणींनो पाणी भाऊ बहिणींनो ते ते पड भांडे आहे ते घासतोय आता. मागाशी त्या दिवशी भांडे आहे ते घासतोय भाऊ बहिणी. तिकडं बस बादले भरून ठेवलं होतं, टपाड बादले भरले भाऊ बहिणींनो. गाडं धुतले बा भावा बहिणींनो. होत पाणी म्हणलं म्हणलं गाडी धुवून टाकतो, कोण गाड धुतली या भाऊ बहिणींनो. मी दात दात घासतोय आता, तुम्ही पण या दात घासायला. काय आता करायचं भाऊ बहिणींनो, आता आहे नाही म्हणल्यावर लागतं करायला. तर त्याची आई आता त्या त्या दिवशी आईचे कपडे धुवून टाकले भावा बहिणीनं त्या दिवशी. आता भावा बहिणीनं थोडे भांडे टाकू म्हणले घासून, परत येतो कोणता घासायला भांडे. भावा बनवून आहे तर म्हणलं तर टाकतो तेवढे भांडे घासून. आता काय मला करावं लागतं या, कोण आता करा दुसरं इथं करणं भागच आहे मला. भावा बहिणीनं मला करणं भागच आहे. भावा मला आता तिकडं जायचं बा, कामाला जायचं कामाला अजून लय अवघड आहे.
झालं बापा वेळा बाय मला बायने घासायची, काय करतो मग. राहू दे. आता किती लाज वाटतं तर काय काम करावं लागतं भावा बहिणींना. नाही केलं काय मग असं ते करायचं ठेवायचं का. तर भावा बहिणींना मागाशी पाणी सकाळी पाणी भरलं, पाणी सुटलं होतं. भावा बनवून काय आता आहे होतं तेव्हा समजा आहे ना, आई म्हणजे आई तू करायची ब- जुनं भांडे भावा बनवून कोण करायचं. हा आता ना घर म्हणलं म्हणलं आ, धुवून आपलं काय मग कपडे माझे असतात भावा बहिणींना, कपडे तर धुवून टाकतो मी. मला पण नाही लय कपडे धुवायला येत, पण आपलं त्या भिजू भिजू घालून धुवून टाकायची भावा बहिणींना.
थोडकं ना धुतलं बरं का भावा बहिणीनं. आता भांड झा- झाल्याशिवाय तोंड भांड झाल्यावर तोंड धुता धुवून टाकतो. बोल की काय म्हणतो असू दे बोल.
काम चल की.
हा
जायचे ना.
तुझा वरचा काय झालं?
झाले की.
आगो गेली का?
हा.
कसं चाललंय पावसाचं?
आणि मग तू काय आगो करून येतो काय? हा, मला सांगायला लागलं मग.
त्याला नाही रे, आता की भांडी घासून म्हणलं तेव्हा बी.
कपडे आले होतो.
कपडे नाही धुवायचे माझे, कपडे कुठे आहेत अहो धुवायला?
मग काय भांडे घासायचे का फक्त?
हा नाही लय गांधला काय दसायची गाडी
तुझीच आहे ती का वाढवलेला आहे ना ती भांडी?
नाही नाही
मग तवापासून गेलेली आहे ती तशी.
तेव्हापासून नाही.
अरे ते काय खाल्लं? मासे.
हा दिलं तर करून माझ्या भावानं समाधान दिलं.
भाजी दिलती घरी का?
हा
आणि हे
काय
भाकर,
त्यांना दिलं ते
चपाती आणि भाकर. चपाती दिली का भाकर?
भाकरी भाकरी चपाती नाही ते खात. बाबा गेला काय
बाबा आहे इथं.
कामाचं काय नाही रे, पण काय होतंय बेलाय बी हायलंय, बेलाय बी हाय ना, का- खाल्लं बी वापा येतं, खाल्लं बी वापा येते दोन.
मग असू दे की. असू
बाबा म्हण बाबा म्हणतो भुगते मध्ये भुगते मध्ये मी
काय होतं बघ, चल आणि जा आज ते फायनलच करू म्हणजे आज आहे ना पक.
होतंय फायनल आज काय बोलला कोण?
गुल्ले गुल्या पण आहे की. गोल्डन.
होय
सकाळी आलाय बाबाकडे आता. काय म्हणलाय?
आता मग आता म्हणलं की काम नाही मला, म्हणला कामाला नाही म्हणलं ते काय
अं, काय म्हण काय काय म्हणलं माहितीये का? अं, बाबा चला गवत काढायला.
हा हा सहभाग.
<laughs> अरे खरं तर
हा
बाबा म्हणला काय, चला की गवत काढायला.
होय ना.
हा.
बाबा बोल आत्मा आत्मा गडाय म्हणलं होताच बघ फायनल ते तुकडं. अरे का एखादा दोघं दोघं असलं ना पाचला पाच पटापट उरकते या, आपण एक पाच काढत बसायचो या आणि त्याला काय रे पण येतं का बघ नाही किती बघून एवढं घासून टाकू दे.
हा. पाणी टाक, पाणी टाक.
हा
पाणी टाक की पाणी टाक. वाळलंय.
कधी पण पाणी टाकून मुराय ठेवायचं, लईच वाळून गेली असते.
अरे लय दव भांडे ते.
हम्म, त्यामुळं झालं ते. मला वाटलं रात्री
हम्म. नाही रे. अरे रास्त्याला का झोप सकट येत नाही लागा एकट्याला, लागा ते भ्या वाटतं.
झोपायचं तसं.
काय करायचं?
चालला राजा.
आता दिवसा लागते पाट द्यायला.
हा.
दिवस आले तर म्हणलं लागते पाट द्यायला दिवसाला.
हम्म. मी पण नव्हतो करत याडे, माझ्या घरची इकडे होती तेव्हा.
हम्म. तिकडं तू करायचं का?
आणि मग
हा, मला फक्त स्वयंपाक नाही आला का मला येत नाही तर मी काय आता स्वयंपाक.
कोण? अरे मी कुणी यांना स्वयंपाक घातलाय करून
हम्म.
आमच्या.
हम्म.
एकदा कोणीने केलेली, बाकीच्या मी केलते.
हम्म. त्याला बाबा बाबा नुसतं नुसतं बाळा धुवून टाकायचे ते. हे कोणी कसं बी टाकून गेलं ते बाबा बहिणीनं बघवलं. हे काय झालंय ते बघवलं इथं घास झालंय. तर बाबा बनून लाजायचं काय ना बरं का आता ह्यात लाज वाटतच काय. बाय बा बाजवाने काम करायचे वेळ आले म्हटल्यावर काय करायचं बाबा बहिणीनं.
गोल्डन काय घेतलं माहितीये का?
हो र.
सायकल. धूम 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 काढली.
तुमचे आले वय. बाबा बनवून तर माझ्या गाडीचा काल हप्ता ना, म्हणजे आज हप्ता आहे ग- गाडीचा, पण हप्ता काय जा जाणार आज म्हणजे भाऊ बनवून कामच नाही.
भांडी. कोण आहे?
हो नाही.
बोले.
म्हणतात ना म्हणा आलो लगेच.
हा, आलो म्हणतोय.
हा म्हणा जाऊ आलो.
कोयता कुठं ठेवल्यात माहितीये का?
तकडे त्याचा आता त्याचा नाश्ता व्हायचा.
धूम काढणार मग.
हा.
धूमवरती बाबांनी जाणार दो दोन धूम नाही का?
दोन दोन हा.
ते धूम पिक्चर बघितला ना?
म्हणजे धुमाची आली.
हा हा.
धुमाची आली.
त्याच्यामध्ये ते दोघ जण नसतात का, गाड्या घेऊन असतात.
हा हा. बाबा बनवू की बघूला गाठलं निघाला बरं का. जाऊ द्या. एक काय त्याला नाही आपलं बसायचं. बाबा बनवून आय होतं तेव्हा मला काय नव्हतं बघा, एवढा ताप नव्हता. भांडी घासायचा, धुणं धुवायचा, पाणी भरायचा, समजा बघाय भावा बनवून समजा करायची. आता मला करावं लागतं या.
अर्धा रे मी उठून पाणी भरलं या, पाणी भरलं, गाड धुतली, पाणी लय वाह जातं आमचं, हो, खाली जात लय पाणी.
मला सांगितलं. हम्म. काहीतरी काम तरी होते.
मग काय गाड मळ होतं थोडं म्हणलं धुवून टाकावे म्हटलं गाडी बी तर ठेवायचं होय. मला का असं बसायचं नाही बाळगत, आपलं मांड्या कुठे घालून बसतो मी आणि कमर रामटाचा माड चालू असतो, म्हणजे धुतो भांडी. फक्त आपण एवढं धुवून टाकू दे, थोडं धुवून लगेच जाऊ. सकाळ बाबा आलता माझ्याकडं, म्हणलं रोहिता म्हणलं आठशे कुठला या,
हा हा.
बंद कुठे गेलता
पण
इतकं उठा उठा उठायला, म्हणलं कुठे गेलता?
अंग दुखतंय माझं पण रोजच त्याच कामात म्हणलं कंबर
बरोबर आहे र, काय करायचं लागतं बाबा करायला काम धंदा.
कंबर म्हणलं की.
आम्हा का सांगतो माझ्या कबर तर नाही पाकली या, दुखते असलंय पण कसं सांगतो कोणाला, सांगू जमता कोणाला बाबा. आता हा आता बघू साहेबाचा काय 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 म्हणतोय ते बघू गाडीचा साहेबाचा, त्याचा फोन येईल भाऊला,
भाऊ सांगतोय काय.
त्याला तर म्हणला का नाही एक आठवड्याची मुदत द्या, मग साहेब मग म्हणाल चालतंय देतो. मग आता आपण कुठनं बी गोळा म्हणजे काम करून दिलं की त्याला हप्ता गाड्याचा तसं तसं ना बरं काय म्हणजे आता त्याचा काय तवा त्याचा कसला ते पैसे भरायचं पैसे बँकेचं दंड असतो काय ते त्याला वाटतं.
हा.
बाबा बोलून कपडा सकट नाही बघ घालायला, कपडे चपला सकट नाही घालायला. आणि काय म्हणलं एक तिकडे तिकडे उठा म्हणला जायचं बनवा करायला गोल्डन.
कोण? गोल्डन.
अरे तरी डॉक्टर कुलूप त्याला होतं लावलेलं कुलूप नव्हतं सकट नव्हतं पाणी गावत, म्हणलं लाभदा माझ्या होणार आहे पप्पांना गावल्यावर ते भांड्याचा वास सुटला असता वास घरात.
हा हा.
म्हणलं धुवून टाकलं आपल्याला काय त्याला, आपल्याला काय म्हणलं व्हायचं तेव्हा धुतलं म्हणून.
म्हटलं बाबा कसले बसले तर जाऊ दे. पण आवडलं बघ पाय. आंघोळ केली असतं पण जाऊ दे, कुठं करत बसतो आंघोळ. आता का भावा बहिणींनो समजा भांड धुवून टाकले बघा. काय का धुवून टाकलं समजा भांडे, आता हात नेऊन ठेवतो घरात. चला भावा बहिणींनो आता टाकतो धुवून, तोंड बी धुतो, जातो आपल्या कामाला. चला, कसा वाटला वाटलं नक्कीच सांगा.